नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले क्लासिक मोती मंगळसूत्राचे डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या लग्न समारंभांना, खास प्रसंगी साडीवरती असे मोती मंगळसूत्र घालण्याचा ट्रेंड आलेला आहे. या मंगळसूत्रामुळे तुम्हाला युनिक आणि स्मार्ट लुक मिळतो. ह्या मंगळसूत्रामध्ये अतिशय सुंदर असे पॅन्डेंट असल्यामुळे हे मंगळसूत्र खूपच आकर्षक दिसतात. अगदी सिंपल साडीपासून पार्टीवेअर साडीवरती, सिल्क साडीवरती, पैठणी साडीवरती, लग्न समारंभामध्ये जर तुम्ही असे आकर्षक मंगळसूत्र घातलात तर चार चौघीपेक्षा वेगळा लुक नक्कीच क्रिएट करू शकता. असे रुबी स्टोन असलेले मंगळसूत्र, फ्लॉवर डिझाईनचे मंगळसूत्र तसेच ब्लॅक व्हाईट कॉम्बिनेशन असलेले मंगळसूत्र सुद्धा घातल्यावर खूपच आकर्षक दिसतात. ह्या मोती मंगळसूत्रामध्ये असे चांद डिझाईन्स, नथ डिझाईन सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. खास प्रसंगी जर तुम्ही असे साडीवरती नथ मंगळसूत्र घातलात तर खूपच सुंदर दिसाल. या ब्युटिफुल मोती मंगळसूत्रामध्ये तुम्ही थ्री लेअर, टू लेअर किंवा सिंगल लाईन्समध्ये असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. ह्या मंगळसूत्रामध्ये पर्ल, कुंदन बीड्स यूज केल्यामुळे हे मंगळसूत्र अजूनच स्टायलिश आणि स्मार्ट लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल मोती मंगळसूत्राचे डिझाईन्स नक्कीच आवडले असतील तर तुम्हीही तुमच्या वॉर्डरोबमध्ये असे मंगळसूत्र जरूर ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा.